सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
खेड तालुक्यातील पंचायत समितीच्या काळूस गणात युवक नेते इच्छुक उमेदवार सय्यद इनामदार यांच्या पुढाकाराने महिलांसाठी विशेष देवदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमात काळूस गणातील शेकडो महिलांनी सहभाग घेतला. महिलांची गर्दी देवदर्शन यात्रेसाठी दिसून आली. भाविक महिलांनी धार्मिक वातावरणात कीर्तन, नामस्मरण आणि सामूहिक आरतीमध्ये सहभाग नोंदवला. याप्रसंगी इच्छुक उमेदवार सय्यद इनामदार यांनी उपस्थित महिलांना शुभेच्छा देत सांगितले की महिलांचं घर समाज आणि संस्कृतीचा पाया आहेत. त्यांच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. कार्यक्रमात स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, महिला बचत गट प्रमुख तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या देवदर्शन उपक्रमामुळे काळूस गणात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून इनामदार यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक सर्वत्र होत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.